निफाड तालुक्यातून एक धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. थेटाळे, तालुका निफाड येथे मध्यरात्रीच्या सुमारास विहिरीत तरुण पतीपत्नीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेतातील विहिरीत योगेश शिंदे आणि त्यांची पत्नी सोनाली शिंदे हे दोघे बुडालेल्या अवस्थेत आढळून आले. घटनेची माहिती मिळताच लासलगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. ही घटना घातपात आहे की आत्महत्या याबाबत अद्याप स्पष्टता नसून पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. एकाच वेळी पतीपत्नीचा मृत्यू झाल्याने आणि त्यांच्या पश्चात तीन लहान अपत्ये पोरकी झाल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पुढील तपास लासलगाव पोलीस करत आहेत. News bureau report, Sagar Shinde, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.